रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण एका अशा अभंगाचे सखोल विश्लेषण करणार आहोत जो आपल्याला जीवनाचे कटू सत्य सांगून योग्य मार्ग दाखवतो. संत तुकाराम महाराजांचा सुख पाहता जवापाडें, दुःख पर्वता एवढे हा अभंग जो आजही तेवढाच प्रासंगिक आहे. हा अभंग एका मोठ्या तत्वज्ञानाचा आरसा आहे. तुकोबांनी त्यांच्या साध्या सोप्या शब्दामधून मानवी जीवनाचे गहन सत्य उलगडले आहे, ते आपण पाहूया. चला तर पहिल्या चरणापासून सुरुवात करूया. सुख पाहता जवापाडें, दुःख पर्वता एवढे. संत तुकाराम महाराज इथे काय सांगू इच्छितात? ते म्हणतात की जीवनामध्ये जे काही सुख आपल्याला मिळते ते धान्याच्या एका लहानशा कणा एवढे, अगदी जवाच्या दाण्या एवढे अल्प आणि क्षणभंगूर असते. हे सुख भौतिक असते, मग ते पैशातून मिळो, प्रतिष्ठेतून मिळो किंवा एखाद्या वस्तूच्या प्राप्तीतून मिळो. पण याउलट जीवनातील दुःख मात्र पर्वतासारखे प्रचंड आणि अथांग असते. रोगराई, प्रियजनांचा वियोग, अपयश, अपमान, वृद्धापकाळ किंवा साध्या अपेक्षा भंगातून येणारी निराशा, ही सारी दुःखे पर्वता एवढी मोठी वाटतात. ही दुःखे दीर्घकाळ टिकतात आणि मनावर खोलवर परिणाम करतात. संत तुकाराम महाराज या चरणामधून आपल्याला वास्तवाचे भान देतात. ते आपल्याला क्षणिक सुखाच्या मागे धावण्याऐवजी जीवनातील दुःखाचे मूळ कारण समजून घेण्यास आणि त्यावर उपाय शोधण्यास प्रवृत्त करतात. आता आपण अभंगाच्या ध्रुव पदाकडे वळूया, जे आपल्याला या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. धरी धरी आठवण, मानी संताचे वचन. महाराज आपल्याला सांगतात की जीवनातील या सत्याची, म्हणजेच सुख किती अल्प आणि दुःख किती प्रचंड आहे याची सतत आठवण ठेव. ही केवळ मानसिक आठवण नाही, तर जीवनातील प्रत्येक कृतीत ते भान ठेवणे आवश्यक आहे. पण ही आठवण कशी ठेवायची, दुःखावर मात कशी करायची, यासाठी ते उपाय देतात. मानी संताचे वचन. संतांनी आपल्या जीवनातून आणि शिकवणीतून जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे त्याचे पालन करा. संतांची वचने म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर ते जगण्याचा आरसा आहे. ते आपल्याला मोहमायातून बाहेर पडून आत्मिक शांतीकडे कसे वळावे हे शिकवतात.
संतांच्या सहवासात आणि त्यांच्या शिकवणीत आपल्याला जीवनाचा खरा अर्थ सापडतो. ती वचने आपल्याला योग्य निर्णय घेण्यास, चुकीच्या मार्गापासून दूर राहण्यास आणि परमार्थाची वाट चालण्यास मदत करतात. या वचनांचे पालन केल्याने मन शांत होते आणि दुःखाची तीव्रता कमी होते. आता अभंगातील तिसऱ्या चरणाकडे जाऊया, जे आपल्याला वेळेच्या महत्त्वाचे भान देते. नेले रात्रीने ते अर्धे, बाळपण जरा व्याधी. तुकाराम महाराज इथे मानवी आयुष्याची क्षणभंगुरता किती स्पष्टपणे मांडतात ते पहा. आपल्या आयुष्यातील अर्धा काळ तर केवळ झोपण्यातच जातो. विचार करा, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपले अर्धे जीवन आपण अचेतन अवस्थेत घालवतो आणि उरलेल्या अर्ध्या जीवनात काय होते? लहानपणी आपल्याला जगाची फारशी जाणीव नसते. खेळण्या बागडण्यात आणि निरर्थक गोष्टींमध्ये ते बालपण निघून जाते. त्यानंतर येते तारुण्य, पण त्यातही अनेकदा भौतिक गोष्टींच्या मागे धावण्याने किंवा मोहमायेत अडकण्याने वेळ वाया जातो. आणि मग वार्धक्य म्हणजेच म्हातारपण येते, जिथे शरीर थकते, इंद्रिय शिथिल होतात आणि विविध व्याधी आजार शरीराला ग्रासतात. तेव्हा काही करण्याची शक्ती राहत नाही. याचा अर्थ काय? आपल्याकडे खऱ्या अर्थाने विचार करण्यासाठी, सत्कर्म करण्यासाठी किंवा परमार्थाची साधना करण्यासाठी खूप कमी आणि मर्यादित वेळ आहे. हे चरण आपल्याला प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करण्याची आणि आयुष्याचा अर्थ शोधण्याची प्रेरणा देते. आणि आता अभंगाची शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची ओळ, जी एक कठोर इशारा देते. तुका म्हणे पुढा घाना जुंती जसी मुढा. तुकाराम महाराज इथे मुढा या शब्दाने अशा व्यक्तीला संबोधतात जे जीवनातील सत्य आणि वेळेचे महत्त्व जाणूनही त्याकडे दुर्लक्ष करते. ते म्हणतात की जर तू आयुष्याचा योग्य वापर केला नाहीस, संतांच्या वचनांचे पालन केले नाहीस आणि क्षणिक सुखांच्या मागे धावत राहिलास तर तुझे आयुष्य बैलासारखे होईल. घाण्याला जुंपलेला बैल आयुष्यभर एकाच ठिकाणी गोल फिरत राहतो, पण त्याला कधीही मोक्ष मिळत नाही. त्याची त्या चक्रातून सुटका होत नाही. त्याचप्रमाणे मनुष्य देखील जन्म मृत्यूच्या चक्रात या भवसागरात निरर्थकपणे फिरत राहील. त्याला कधीही मुक्ती किंवा शाश्वत आनंद मिळणार नाही.
हा इशारा आपल्याला आत्मचिंतन करण्यास प्रवृत्त करतो. आपण आपल्या आयुष्याचा उद्देश काय ठेवला आहे? आपण खऱ्या अर्थाने आनंद मिळवत आहोत की केवळ क्षणिक सुखाच्या मागे धावत आहोत? सुख पाहता जवापाडें या अभंगातून संत तुकाराम महाराजांनी आपल्याला जीवनाचे सार सांगितले आहे. क्षणिक सुखांच्या मोहात न पडता वेळेचे महत्त्व ओळखून आणि संतांच्या वचनांचे पालन करून आपण दुःखमुक्त जीवन जगू शकतो. नामस्मरण, सत्कर्म आणि आत्मचिंतन हाच या भवसागरातून तरून जाण्याचा एकमेव मार्ग आहे.